आपण जर पाहिलं असेल तर सीना नदी काठचा शेतकरी जो आहे तो उद्ध्वस्त होताना पाहायला मिळतोय. शेती असेल, घराचं संपूर्ण बेचिराग जो आहे तो संसार झालेला पाहायला मिळतोय. मात्र सीना नदी काठचा जसा पूर ओसरत चाललाय तसं माणुसकीचा झरा देखील वाढताना पाहायला मिळतोय. मी माढ्यातल्या याच बांधवांसमोर आहे, ज्या बांधवांनी आपला उत्साहातला जो खर्च आहे तो खर्च बाजूला सारून जो आहे तो या माणुसकीचा प्रत्यय जो आहे तो या ठिकाणी दाखवून दिल्याचं चित्र एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. माढ्यातले सर्व तरुण आहेत, मुस्लिम समाजाच्या या तरुणांनी एक वेगळा आदर्श घालून दिला. आपल्यासोबत तरुण आहेत, काय उपक्रम केलाय? एकीकडे नदीकाठी पुरामुळे अनेकांचं नुकसान झालंय, दुसरीकडे काय उपक्रम राबवलाय?
माढा मुस्लिम समाजाने महबूब सोनी उरूस होता आपला 3 तारखेला, तो उरुसाला जे खर्च करणार होतं ते खर्च आपण कॅन्सल करून मग आपल्या माढा शहराच्या बाजूला जे दारफळ, निमगाव, सुलतानपूर गाव आहे त्या गावातल्या पूरग्रस्तांना एक मदत करण्याचा निर्णय घेतला. तिथला खर्च आम्ही इथं ह्या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी केला. त्यांना आम्ही सकाळी चहा नाश्त्यासाठी पोहे, खिचडी, पाणी, दुपारी जेवण केलेलं आहे, दालचा राईस, दालचा भात दिलेला आहे, पाण्याची सोय केलेली आहे, पूरग्रस्तांना चहा वाटलेला आहे, पाणी, असं आम्ही पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी एका मुस्लिम समाजाने आमचे एक ग्रुप आहे अजमेरी बॉईज म्हणून, त्या ग्रुपनं एक मदत म्हणून त्यांना
नाश्ता असेल किंवा काय काय दिलंय तू किंवा काय?
दालचा राईस दिलेला आहे, जेवणाची पण सोय केलेली आहे, नाश्त्यात पोहे पण दिलेले आहे, खिचडी पण दिलेली आहे, ज्यांचा उपवास आहे त्यांना खिचडी दिलेली आहे आणि पाण्याचं पण.
जेवणाची सोय केली. पण असं काय एकीकडे उरूस हा तुमच्या समाजातला महत्वाचा सण मानला जातो.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या माढा शहरा बाजूला जर दारपसारख्या ठिकाणी किंवा आसपासचे जर लोक पूरग्रस्तामध्ये जर त्यांना मदतीची गरज आहे, आज त्यांच्यावर एक संकट आलेलं आहे, त्या संकटाला बघून आपण इकडं ते एक चांगला उद्देश करण्यापेक्षा त्यापेक्षा आपण एक मदत म्हणून जर केलं तर समाजकार्य होईल, यातून ही आमची एक भावना होती. त्यासाठी आम्ही रद्द केला आणि ते रद्द करून आम्ही आमचा खर्चासाठी 1 लाख रुपये खर्च होता.
उरुसाचा कार्यक्रम रद्दच केला. साधारण किती खर्च होतो त्या कार्यक्रमाला आणि दरवर्षी घेतला जातो का?
लाख ते 1.5 लाख रुपये आम्ही खर्च करणार होतो, तो खर्च सगळा कॅन्सल करून आम्ही पूरग्रस्तांना मदत करण्याचे ठरवलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर हे मुस्लिम समाजातले तरुण आहेत आणि कुठेतरी माणुसकीचा झरा असेल, माणुसकीचा प्रत्यय जो आहे तो प्रत्येक समाजातल्या घटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जे एकीकडे किराणा किटचं वाटप होतोय, अन्नधान्य वाटप केलं जात आहेत, ब्लँकेट दिले जात आहेत, मात्र या समाजानं एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. आपला म्हणजे मुस्लिम समाजात उरूस नावाचा जो सण आहे त्याला महत्त्व मोठं आहे, मात्र त्या उरूसच रद्द करून थेट पूरग्रस्तांच्या मदतीला हे माढ्यातले मुस्लिम समाजातले तरुण जे आहेत ते धावून आल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळतोय. यांचा आदर्श नक्कीच इतरांनी देखील घेण्याजोगा आहे. माझा सहकारी कॅमेरा पर्सन सुनील काटकर सह मी संदीप शिंदे, ऑनलाईन रिपोर्टसाठी माढा, सोलापूर.